आम्ही कोकण कन्या ट्रेन पकडली जी आता येते, ती बघा चालली आहे. आईन बटाट्याची भाजी आणि फणसाची भाजी करून ठेवला ना, वा.
हा, फणसाची आणि ढोसे करून ठेवलं.
आणि ढोसे पण म्हणजे चांगली मजबूत तयार.
ह्या काय.
चला उतरा उतरा भाऊ. चला बघूया ना. चालू आलो आहे आम्ही राजापूरला, राजापूर स्टेशनला. आता दाखवतो तुम्हाला राजापूर स्टेशन, नवीन बनवलेलं आहे आता स्टेशन. वरती आपण जाऊन बघूया. मित्रांनो, काल छत्र छत्र छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून मुंबईवरून आम्ही कोकण कन्या ट्रेन पकडली जी आता येते, ती बघा चालली आहे. खरं तर मित्रांनो आत आतमध्ये मला व्हिडिओ करायला भेटला नाही कुठलाच, कारण एवढी पब्लिक जाम होतं ना, पूर्ण भरलेला, एकदम चकाचक भरलेली होती ट्रेन, त्यामुळे काही शूट करायला भेटलं नाही. परंतु आता आणि याचं कारण म्हणजे काय तर जे आंगणेवाडीची जत्रा आहे ना, त्याच्यामुळे खूप ग गर्दी होती ट्रेनला, त्यामुळे पूर्ण ट्रेन एकदम जाम भरलेली, काय भेटलंच नाही करायला शूट वगैरे. मग म्हटलं चला आता उतरल्याच्या नंतर म्हटलं काहीतरी शूट करूया. आणि एक गमतीची गमतीचा विषय म्हणजे आम्ही ज्या ट्र डब्यामध्ये आम्ही चढलो होतो ना मित्रांनो, त्या डब्यामध्ये थोडीशी मचमच झाली काही लोकांची. आणि जो आग विग आज आग विज विझवायचा जो काय बोलतात त्याला, बाटलं असतं ना, तो बाटला फुटला. बाटलं फुटल्याच्या नंतर जी पावडर त्याच्यातून निघाली होती ना, तो निघाली होती ना, ती सर्व सगळ्यांच्या जेवढे जेवढे पब्लिक होतं तिथे आतमध्ये त्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या अंगावर उडाली होती. आणि असे सगळे झाले होते की कुठलेही मेकअप वेकअप जसे नमानात नमानात नमानामध्ये किंवा ह्याच्यामध्ये मेकअप करून बाहेर येतात ना, तसे सर्व झालेले होते. तर खूप धमाल आली होती. चला दाखवतो, जाऊया आता आपण घरी. चला मित्रांनो, आलेलो आहे राजापूरला आणि आता आम्ही राजापूरवरून रिक्षा पकडून डेपोमध्ये जातो आहे. रिक्षा पण आमची आलेली आहे. रिक्षामध्ये हे दोघेजण आमचे ऑलरेडी बसलेले आहेत बघा, राग्या दादा आणि शरद दादा. चला तर जाऊया आपण राजापूरला, राजापूर डेपोमध्ये. आणि राजापूर खर्लीवर खर्लीवर हां, आणि खर्लीवरून मग नंतर मग तिथून आम्ही नंतर आमच्या घरी जाणार देवाच्या गोठणीमध्ये. आम्ही पण पहिले तिकीट काढणारच नव्हतो, तिकीट काढणार नव्हतो, पण नंतर पहिल्या मोबाईलवरती ट्राय करत होतो, होते काय ऑनलाईन, मोबाईलवरती नाही जमलं.
गाडीवरती नाही.
नंतर मी दादाला बोललो तू थांब, मी बोलतो जाऊन येतो, लगेच जाऊन तिकीट घेऊन आलो. मला उगाच तरी कुठे पकडलं तर कशाला ती मगजमारी पाळायची, त्यामुळे तिकीट म्हणतो काढूया, जाऊन घेऊन येऊ घेऊन येतो तिकीट काढून. आणि बसायला तर बिलकुल भेटलं नाही, उभं ते उभंच होतो कंटिन्यू.
मी चार तास उभा होतो. चार तास म्हणजे जवळजवळ खेडला खेडला मला बसायला भेटलं.
आणि एवढी पावडर सांडली होती ना खाली की काय बसायच्या लायकीच नव्हतं तिथे, काय एवढी पावडर पूर्ण याच्यामध्ये. ही राजापूर बाजारपेठ आहे, इकडे एसट्या लागलेल्या आहेत. आता इथूनच आम्ही एस टी पकडून आमच्या घरी जाणार आहे.
या उसळ, मिसळ, कटवडा, पातळ भाजी, वडा सांबार बसा या आतमध्ये.
राजापूरचा गरम गरम वडा. कसा आहे वडा काका?
तीन तीन वडापाव दे ना.
वडापाव पंधरा रुपये. आणि
वडा, उसळ, मिसळ, कटवडा, पातळ भाजी, वडा सांबार आहे, बटाटा
काय घे?
आणि भजी भजी पाव
भजी आहे.
तीन वडापाव घे आणि बाकी काय घे.
भजी
पंधरा रुपये.
हां, तीन वडापाव द्या.
पाव पण पंधरा रुपये.
तीन वडापाव दे ना.
स्पेशल तीन वडापाव दे.
तू वडापाव खाणार दादा? तू वडापाव.
वडापाव.
मी पण वडापावच खातोय, राजापूरचा स्पेशल वडापाव. मित्रांनो, ही सगळी बाजारपेठ आहे इकडे पुढे. आतमध्ये गेल्याच्या नंतर आता लवकर थोडं सात साडेसात वाजलेत, त्याच्यामुळे अजून दुकानं वगैरे कुठली बाजार उघडलेला नाही. पण साडेआठ नऊच्या नंतर पूर्ण बाजार उघडतो. हे आतमध्ये पूर्ण गल्ले आहे, तिकडे पूर्ण मार्केट आहे, वरती डेपो आहे. आणि ही ख खरली बोलतो तिथे, इथे ब गुरुवार बाजार पण भरतो. गुरुवार बाजारचा पॉईंट आहे. तिथून नंतर आमची जी एस टी इथे लागणार आहे, इथून डेपोमध्ये जाणार आणि डेपोमधून नंतर मग देवाच्या गोठणे गावामध्ये जाणार. चला, आमची गाडी इथे लागलेली आहे, राजापूर देवाचे गोठणे. ही बघा आमची लालपरी. दादा पाय धुवूनच घे इथे. आता मग काय ते जातोस ते. इथे खरलीवर आहे, इथे पाणी पण आहे बघा, पाणी खरली, याच्यासाठी आम्ही त्याला खरलीवर बोलतो. जरा पाय बी धुवूया आणि जाऊया आतमध्ये. चला, पहिल्यांदाच आपण चढलो ना तिघे चौघे जण. गाडी पूर्ण खाली आहे. आता पुढे जाऊन स्टॉपवरती लावल्यानंतर जे पॅसेंजर आहेत ते गाडीमध्ये चढतील. मित्रांनो, आमची एस टी सुरू झालेली आहे.
जाणार आहे.
जाऊया आपण घरी, भेटूया घरी गेल्याच्या नंतर.
चला मंडळी, फायनली आम्ही आमच्या दीक्षित स्टॉपला इथे उतरलेलो आहोत आणि आम्ही आता चाललो आहे आमच्या घरी, म्हणजे आमच्या वाडीत, ठोंबरेवाडीमध्ये. हा
किती झाडांचा हे काय ते
काय,
हे अंडरग्राऊंड केबल टाकतायत ना मोठी, ती वरची लाईन.
चला आलेलो आहे आमच्या वाडीमध्ये. बघा कशी दिसते आमची वाडी, सगळं हिरवंगार आहे अजून पण ना.
शिवण पूर्ण
आंबे इंबे काय धरले नाही आहेत, नंतर त्याचे आम्ही बघू कुठे कुठे धरले आहेत कुठे कुठे नाही ते.
कामाला लागतो आता.
हां, कारण एकच दिवस राहणार आहे, खूप महत्त्वाच्या कामासाठी आम्ही आलो आहे.
पण माती टाकलं तर काय होईल हालत?
हां,
एक माचीस टाकलं तर हालत काय होईल?
चला, हे आमच्या ठोंबरेवाडीचा गेट आहे.
गाडी गेली काय वरती गाडी?
गेली असत. चल रग्यादा, एक आमचा माणूस तिकडे चाललाय, आम्ही दोघे जण इकडे आमच्या घरी वरती. आमची वाडी आहे संपूर्ण. सामसूम वाटतं ना.
हो, इथे आहे तो वरती सांगतो.
हां, बहुतेक घरं आमच्या इकडे बंद बंद असं सगळे. मुंबई और मुंबईकर काय बोलतो, बरं आहे ना?
लवकर आला, केव्हा आलास?
हा, आम्ही आमका झाले, आम्ही जुने झालो.
केव्हा आलास?
अच्छा, हे मुंबईकर सकाळी आले म्हणजे आता दहा वाजले म्हणजे जुने झाले. तीन तासाने जुने, तीन तासाने जुने झाले.
किती जण आलात?
पहिली आंघोळ झाली ना, म्हणजे झालं.
हा, किती जण होता गाडीत?
<laughs>
काय काकू?
सहा सात जण,
हो बर, तुम्ही बरी ना?
सहा सात जण होतो.
हा,
हा,
नाना काय? हा हा,
जाऊया वरती. हे केशवदा, केशवदांचं घर आहे, बंद आहे. बरीच घरी बरीच घरं इकडे बंद आहेत, कारण सगळे मुंबईकर मुंबईला असतात. आणि गणपतीमध्ये पूर्ण घरं पूर्ण घरं उघडी. हा, बापरे, डांबे बघ किती आहे.
डांबे
हा रे दा, बघितलंच नाही मी. हे बघा किती शेंगा बघा. हे मुंबई भैया साले दोन दोन रुपयाला विकतात, आमच्याकडे किती आहेत बघा शेंगा, म्हणजे डांबे. <laughs> दुसरा एक तिकडे मुंबईकर आहे तो बघा, पूजा चालली आहे मुंबईकराची.
शिवसेनेचा ध्वज पकड फडकतोय
ही आमची पूर्ण आमची ठोंबरेवाडी आहे आमची. पुजाऱ्याची इकडे पूजा झाली आहे.
झाली आताच.
पुजारी पूजा करतोय मुंबईकार. बघ देवाने लगेच कबूल दिला, बघ देवाने फुल दिलं.
म्हणजे कोण एकटा आला?
हे आमचं मोठं घर आहे. चला वरती जाऊया. इकडे हो एक मुंबईकार दिसता, हो बघा, हो एक इकडे मुंबईकार. हा काय गे वहिनी, बरी आहेस ना?
पहिली पहिली
मग ती काकू मुंबई मुंबईकरी नाही ना, काकू मुंबई गेली आहे ना.
हो, मुंबई आहे.
मग आता तू किती दिवस हवस, तू किती दिवस हवस आता गावी?
का? आता माझी वर्सल होय पुरी होईपर्यंत इथेच राव खरं.
बाबा एक वर्ष आता इकडे.
हो, वर्षभर मी हयच होऊ ना, आता काय करणार मग?
हां, अरे बापरे.
खळा बिळ्या करू हवी ती ही आता ह्या खळ केलेला.
होय हो, आता खेळे येतील ना.
मग त्या सगळ्या पुसवून काढले त्यांचं घर तेव्हा ना.
होय काय? अरे वा वा वा.
ते तुम्ही मासो किती घेतास आणि टाक ठेवता पिशवेत परत मी ह्या म्हणले ह्यो बघत नाही, माका पाठवला नाही आणि मी बघते तिथं मासो इकडे हलवा येत नाही ना म्हणून.
म्हणजे <laughs> हा.
हो, मोठे आहेत हलवे, पाचशे रुपये.
हम्म. चल जातो आधी घरी.
हो, जावा.
हे आमच्या
त्याच्यावरती नाही प- हे पण-
इथे घर बांधायचं चौथरा वगैरे झालेला आहे बांधून, पुढच्या वर्षीपर्यंत होईल. चला पुढे जाऊया. हे आमच्या लक्ष्मण तात्याचं घर, आमचे वैद्य वैदू. गे वैद्य, काय मग,
काय म्हणतो, बरे आहात ना?
काय मा म्हावरा बिवरा आणलंस की काय?
तुम्ही हाणतात ना खेकडी.
काय काय रे, अरे पळतो होय.
आम्ही तुमची वाट बघतो, खेकडी कधी हाणतात ती भाई.
हा
हा काय मामा?
काय बरे आहेत ना सर्व?
काय हो मामा, बरं आहे ना?
बरे आहेत ना?
हो, बरी बरी सगळी.
बाबूने बरं आहे ना हो?
मस्त एकदम. आ ट्रेनने आगगाडी आहे, आगगाडीने नेलेलो.
तीन गाड्याची होती.
त्याचे दोन पाय आणि त्यांचे दोन पाय, चार पाय नेले.
मग हे काय वाटतं ना, आम्ही खायच्या तरी ह्याच्यातून आलेलो ते. हे बघ.
मग
काय किती धमाल होती आता, पाय सप्पे सप्पे
चप्पल तुटलो की काय?
हा
झालेले.
चाय ह्याच्या ह्याचं सँडलचो पट्टो ते बघ.
मग
काय ना हा.
शिव काय पण शिवण पण घेऊक टाइम नाही त्यांका.
शिव काय गाडीत, काय गा गाडीत एवढे ते काय नशीब ते चप्पलच तुटलो.
लय धमाल होती गाडीत तशी जी.
अं, बरे आहेत, सर्व
हा
हा
बरे आहेत ना?
काय ती?
सर्व बरे आहेत ना? बाबू नाही
होय, गाडी
बरे बरे बरे.
पाठी लागलो तुमच्या?
फुल रेटारी.
नाही ते का सांगितलं ना, एक दिवसासाठी फक्त जातो म्हणून.
हा, तेव्हाच.
राज का इथे जाता की?
राज हा हो काय कॉलेजला इथे.
राजा कॉलेज.
का रे राज, केवढं वाढलं?
अरे नको बिस्किट.
राज का तू काय आहे राज का?
राज कसं मोठं झालो.
चल वहिनी, येतो जरा घेऊन.
हा.
चला आता आपण जाऊया माझ्या घरी. हे बघा, हे माझं घर आहे. आलोय माझ्या घरी.
अरे जांभी दाखव.
जांभी इकडे होते काय? जांभी जांभी गेले हो.
हे दाखव.
चल आलो. कोण कोण आहे? हे दादा आलेला आहे अगोदरच. आये
आताच फोन केला तो.
काय करतं?
भाजी करते.
कसली भाजी करतो? ही बघा,
वांग्याची, बटाट्याची आणि कसली आणि कसली
बटा बटाट्याची भाजी.
फणसा बटाट्याची, फणसाची केली हो.
हां, आईन बटाट्याची भाजी आणि फणसाची भाजी करून ठेवला ना, वा.
हां, फणसाची आणि ढोसे करून ठेवलो.
आणि ढोसे पण, म्हणजे चांगली मजबूत तयारी सगळी चांगली आहे.
ह्या काय
हे बघा ढोसे आईन बनवून ठेवला ना. आणि बटाट्याची फणसाची भाजी आणि ही फणसाची फणसाच्या पुसाळ्याची भाजी नाही, पुसाळ्याची भाजी आणि ही चटणी, ग्रीन चटणी.
चटणी ही ही फणसाची भाजी. पुसारड्या पुसारड्या. हां, ही चटणी. हां, आता भा भाजी बनवली, बनवची ठेवलेली आहे गॅसवर.
बापरे, काय बनवता भाजी? हे काय कापट्याचे कापटे नाही, पावटे पावटे.
ही काय नाही, पावटे.
हा हा पावट्याची भाजी.
हां, पावटे.
हा चला ये शरद दादा.
हां, आधी ये.
चला आता जरा फ्रेश होऊया, आंघोळ विंघोळ करूया आणि नंतर पुढे.
आंघोळ बिंघोळ करा. हां, आंघोळ बिंघोळ करा. कागदपत्रे सगळी ठेवली वगैरे बरी आहेत ना?
सगळी बरी. होय.
हां.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.